PUC नसेल तर आता पेट्रोल आणि डिझेल मिळणार नाही. या उपक्रमाची सक्तीनं अंमलबजावणी करा असे निर्देश परिवहन मंत्री Pratap Sarnaik आंनी पेट्रोल पंप चालकांना दिलेत. इंधन भरण्यासाठी आलेल्या प्रत्येक वाहनाचा नंबर सीसीटीव्हीच्या आधारे स्कॅन केला जाईल आणि त्यामुळे वाहनाचं प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्राची वैधता कळेल. जर त्या वाहनाचं प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र वैध नसेल तर त्या वाहनाला इंधन दिलं जाणार नाही. त्याचं पेट्रोल पंपावर प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र ताबडतोब काढून घेण्याची व्यवस्था केली जाणार आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, वाहनांची PUC नसेल तर आता पेट्रोल आणि डिझेल मिळणारच नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.